शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्या असं विधान शरद पवारांनी केलंय. राज्य सरकारनं दोन दिवसात प्रस्ताव द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. पूरग्रस्तांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार आग्रही आहे.
बहुत बहुत प्रेरणा और चेतना देती रहेगी.
राज्यानं अहवाल पाठवावा, केंद्र मदत देईल असं वक्तव्य लोणीतल्या कार्यक्रमात अमित शहांनी केलं.
ये सारे विजनरी लोग हमारे Maharashtra में.
शेतकऱ्यांना भरीव मदत करणार केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं विधान लोणीच्या सभेत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केलं. तर विरोधक आपत्तीचंही राजकारण करतात असा टोला त्यांनी लगावला आहे. सर्व निकष बाजूला ठेवून पूरग्रस्तांना मदत करण्याची सरकारची भूमिका आहे असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. केंद्र सरकार भक्कमपणे पाठीशी उभं राहील असा विश्वास मोदींनी व्यक्त केला. पंचनाम्याचा प्रस्ताव द्या, लवकरात लवकर मदत देतो असं वचन अमित शहांनी दिलंय अशी माहिती लोणीच्या सभेत अजित पवारांनी दिली. केंद्राकडनं शेतकऱ्यांना मदत मिळणार असं आश्वासन देखील त्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलंय. ऊस उत्पादकांकडनं सक्तीनं वसुली करणं चुकीचं असल्याचं वक्तव्य माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवारांनी केलंय. ऊस उत्पादकांनाच सरकारनं मदत द्यावी असं पवारांनी म्हटलं तर शेतकऱ्यांकडनं नव्हे तर कारखान्याच्या नफ्यातनं पैसे घेतोय असं उत्तर फडणवीसांनी दिलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी लातूर जिल्ह्यातल्या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत द्या, अन्यथा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कुठल्याच अधिकाऱ्यांना दिवाळी साजरी करू देणार नाही असा इशारा शेट्टी यांनी दिलाय. उद्धव आणि Raj Thackeray पुन्हा एकदा एकत्र आले. यावेळी निमित्त होतं संजय राऊतांच्या नातवाच्या बारशाचं. या कार्यक्रमात दोन्ही Thackeray कुटुंब एकत्र आले होते. यावेळी दोन्ही कुटुंबात दिलखुलास गप्पा झाल्या. मीरा रोडमधील गरबा खेळताना अंडी फेकल्याचं प्रकरण तापण्याची चिन्ह आहेत. मंत्री नितेश राणे यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी हिंदू सण मोठ्या उत्साहात आणि गाजावाजा करत साजरे करा असं आवाहन राणे यांनी केलं. नारायण राणेंनी त्यांच्या पोरांना आवरावं, अन्यथा लोक रस्त्यावर धुतल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा खासदार संजय राऊतांनी दिला. मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून राऊत आक्रमक झालेत. रामदास कदमांनी बाळासाहेबांच्या बॉडीबाबत केलेलं वक्तव्य खरं असल्याचं राणे यांनी म्हटलं होतं. ठाण्यात Mahayuti विरोधात Mahavikas Aghadi आणि मनसे एकत्र आलेत का अशी चर्चा आहे. कारण राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडांच्या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला शिवसेना Thackeray पक्षाचे माजी खासदार राजन विचारे, काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण, मनसेचे नेते अविनाश जाधव उपस्थित होते.
प्रदूषण करणारे ऊर्जा स्रोत कमी करायचे आहेत असं विधान अहिल्यानगरच्या कोपरगावात मुख्यमंत्र्यांनी केलंय. तर पेट्रोल डिझेलला पर्याय निर्माण करणं गरजेचं आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. नेहमी नवीन काही शोधण्याचं काम शंकरराव कोल्हे यांनी केलं. विवेकनं उत्कृष्ट भाषण केलं असं म्हणत अजित पवारांनी विवेक कोल्हे यांचं कौतुक केलंय. तलवार घेत माना छाटा म्हणजे जरांगेंचं समाधान होईल असं विधान वडेट्टीवारांनी केलंय. तर एकाच समाजाला सर्व हवंय, बाकींनी कसं जगावं असा सवालही त्यांनी केलाय. आदिवासी विद्यार्थी आणि महिलांना केंद्रबिंदू ठेवून काम करत असल्यानं मंत्रिपदावरून हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं विधान आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी केलंय. मी घाबरणारा नाही, मंत्रिपद गेलं तरी चालेल, परंतु शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जाबाबत तडजोड करणार नाही अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली आहे. भाजप एकीकडे युतीबाबत बोलते, दुसरीकडे एकांतात स्वबळावर निवडणुका लढवण्याची भाषा करतात अशी टीका गुलाबराव पाटलांनी भाजपवर केली आहे. युती झाली नाही तर कार्यकर्ते संपून जातील. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री गुलाबराव पाटलांनी ही भूमिका मांडली. झेडपीमध्ये युती कायम ठेवावी असा सल्ला त्यांनी भाजपला दिला आहे. जळगावात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनुकंपा भरती अंतर्गत उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आलं. मंत्री गुलाबराव पाटलांच्या हस्ते वाटप झालेलं आहे. जातीय जनगणना करून अनुसूचित जाती आरक्षणाची मर्यादा वाढवावी यासह एकूण बारा मागण्या विद्रोही पॅन्थरनं केल्या. यासंबंधीचं निवेदन पालकमंत्री संजय शिरसाट यांना सादर करण्यात आलंय. निवडणूक आयोगाचं पथक बिहारच्या दौऱ्यावर आहे. निवडणूक तयारीचा अंतिम आढावा घेण्यासाठी पथक दौऱ्यावर गेलं. सहा ऑक्टोबर नंतर कधीही निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदानासाठी आलेल्या बुरखाधारी महिलांची ओळख पटवण्याची खबरदारी घ्यावी अशी मागणी भाजपनं केली. मतदान केंद्रांवर या महिलांचा मतदार ओळखपत्रावरील छायाचित्राबरोबर त्यांची ओळख पडताळून पाहावं असं भाजपनं म्हटलं. भाजपच्या या मागणीवर राष्ट्रीय जनता दलानं टीका केली आहे. मुस्लिमांविरुद्ध दोन कायदे का लागू केले जात आहेत असं विधान काँग्रेस नेते इम्रान मसूद यांनी केलं. दंगलखोरांना गोळ्या घातल्या जात नाहीयेत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. रत्नागिरी शहरातील खड्ड्यांवरनं शिवसेना Thackeray पक्षाचे माजी आमदार आक्रमक झालेत. बाळ माने यांच्या नेतृत्वात रास्ता रोको करण्यात आलाय. पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पंधरा दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलाय. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं या मागणीसाठी शिवाजी पार्कमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. बंजारा समाजाकडनं सतरा ऑक्टोबरला भव्य मेळावा आयोजित केला जाणार आहे. शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून आरक्षणाची मागणी करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे.
चळवळ ही बाबा लोक.
Zee चोवीस तास.